श्री ज्ञानेश्वरी अध्याय पाचवा, कर्मसंन्यासयोग, ओव्या १५१ ते १८०. श्री गणेशाय नमः. तरी वैराग्याचेनि आधारे जिही विषय दौडुनी बाहिरे शरीरी एकंदरे केले मन. हे बघ, त्यांना हे शक्य झाले किंवा होते कारण त्यांनी प्रखर वैराग्याच्या बळावर आपल्या देहातील वृत्ती या बाहेर काढलेल्या असतात आणि त्यांनी आपले चित्त हे आत्म्याठायी एकरूप केलेले असते. सहजे तिही संधी भेटी जेथ भ्रूपल्लवा पडे गाठी तेथ पाठी मोरी दिठी पारखोनिया. इडा, पिंगळा आणि सुषुम्ना या तिन्हींचा जेथे मिलाप होतो त्या दोन्ही भुवयांच्या मध्यभागी त्यांनी त्याची दृष्टी स्थिर केलेली असते. सांडुनी दक्षिण वाम प्राणापान सम चित्तेसी व्योम गामिये करिती. डाव्या आणि उजव्या नाकपुडीमधून ये-जा करणाऱ्या वायूस एक करून ते त्यास प्रयत्नपूर्वक चित्ताकाशात घेऊन जातात. तेथ जैसी रथ्योदके सकळे घेऊनी गंगा समुद्री मिळे मग एकेके वेगळे निवडू नये. वेगवेगळे जलप्रवाह सोबत घेऊन एकदा का गंगा सागराला जाऊन मिळाली की तिच्यात मिसळलेले अन्य जलप्रवाह हे वेगळे करता येत नाहीत. तैसी वासनांतराची विवंचना मग आपैसी पारुखे अर्जुना जे वेळी गगनी लयो मना पवणे कीजे. त्याप्रमाणे अर्जुना, ज्यावेळी उपासकाचा चिदाकाशात मनाच्या प्राणाचा विरोधाने लय होतो तेव्हा कोणत्याच स्वरूपात वासना शिल्लक राहत नाही. जेथ हे संसार चित्र उमटे तो मनोरूपी पटु फाटे जैसे सरोवरी आटे मग प्रतिमा नाही. ज्या मनपटलावर या संसाराचे चित्र उमटलेले असते तो पटच फाटतो आणि मग जसे पाणी आटल्यावर प्रतिबिंब कशात दिसावे तशा उपासकाच्या मनातील वासना पण दिसेनाशी होतात. तैसे मन येथ मुद्दल जाय मग अहंभावादिक के आहे म्हणोनी शरीरेची ब्रह्म होय अनुभवी तो. मनःपटलच फाटले की मग मनच राहत नसल्याने तिथे अहंकारसुद्धा उरत नाही. म्हणून जे आपल्या वृत्ती ब्रह्मरूपी करतात ते देहानीसुद्धा ब्रह्मरूपीच होतात.
आम्ही मागाहन सांगितले, जे देहीची ब्रह्मत्व पावले, ते येणे मार्गे आले म्हणोनिया. मागे असेच काही साधक हे जिवंतपणीच ब्रह्मरूप झाले मी असे जे तुला सांगितले ते त्यांनी या योगमार्गाचा अभ्यास केला, आचरण केले म्हणूनच. आणि यमनियमांचे डोंगर अभ्यासाचे सागर क्रमोनी हे पार पातले ते. त्यांना ब्रह्मच प्राप्त होते कारण त्यांनी यमनियमरूपी योगमार्गाचे डोंगर पार केलेले असतात. तसेच योगाभ्यासाचा सागरही ते पोहून पार करून गेलेले असतात. तिही आपणपे करुणी निर्लेप, प्रपंचाचे घेतले माप, मग साचाचेनी रूप होऊनी ठेले. या संसाराचे मोल जाणून स्वतःच्या वृत्ती शुद्ध करून आपले सर्वस्व ईश्वरार्पण करून ते ब्रह्मरूपासी तद्रूप झालेले असतात. ऐसा योगयुक्तीचा उद्देशु जेथ बोलिला हृषीकेशु, तेथ अर्जुनू सुदंशु म्हणोनी चमत्कारिला. याप्रमाणे जेव्हा भगवंतांनी अर्जुनाला हा योगाचा, युक्तीचा, साधनेचा मार्ग सांगितला तेव्हा चाणाक्ष, ज्ञानी आणि मर्म ओळखणारा अर्जुनसुद्धा थोडा विचारात पडला. त्याला हा सारा अभ्यास थोडा चमत्कारिक आहे असे वाटले. ते देखिलिया कृष्णे जाणितले, मग हासोनी पार्था म्हणितले, कायी पा चित्त उवाईले इये बोली तुझे. देवांनी अर्जुनाच्या मनातली ही अवस्था ओळखली आणि मुद्दामच त्याला असे विचारले की, हे कुंतीकुमारा, मी जे काही सांगितले ते ऐकून तू संतुष्ट झाला आहेस का? तव अर्जुन म्हणे देवो, परचित्त लक्षणांचा रावो, भला जाणितला जो भावो मानसू माझा. तेव्हा काहीसे मंद हास्य करीत अर्जुन म्हणाला, खरंच माधवा, तुला मनकवडा म्हणतात हे काही चुकीचे नाही. तू दुसऱ्याच्या मनात काय चालले आहे ते अगदी अचूक ओळखतोस. म्या जे काही विवरुणी पुसावे, ते आधीची जाणितले देवे, तरी बोलिले तेची सांगावे विवळ करुणी. हे मुकुंदा, मला नेमके काय म्हणायचे आहे, काय विचारायचे आहे हे जर तू जाणलेच आहेस तर मग आता तो भाग स्पष्ट करून सांगण्याची कृपाही कर.
एरवी तरी अवधारा, जो दाविला तुम्ही अनुसारा, तो पोहण्याहुनी पाय उतारा सोहपा जैसा. बाकी काही म्हण पण कृष्णा, तू जो मार्ग सांगितला आहेस तो काहीसा साधा सोपा आणि सरळ आहे असे मनास निश्चितच वाटते. तैसा सांख्याहुनी प्रांजळा, परी आम्हा सारिखिया अभोळा, एथ आहाती परी काही काळा, तोसा होये वरू. ज्ञानयोगापेक्षा अष्टांग योग मार्ग हा आमच्यासारख्या सामान्य लोकांसाठी थोडा सोपा वाटतो. अर्थात त्यामुळे साध्यापर्यंत जाऊन पोहण्यास थोडा उशीर लागणार हे नक्कीच. म्हणोनी एक वेळ देवा, तोची पडताळा घेयावा, विस्तरेल तरी सांगावा साध्यंतुची. म्हणून तसे जरी असले तरी हा साधा सोपा साधना मार्ग जो आहे तो तू विस्तारून सांग. तव श्रीकृष्ण म्हणती हो का, तुज हा मार्गु गमला निका, तरी काय जाहले आईकी जो का सुखे बोलो. तेव्हा अर्जुनाची ती विनंती ऐकून श्रीकृष्ण भगवान म्हणतात की तुला जर खरंच तो मार्ग जाणून घेण्यात एवढी रुची असेल तर ते निवेदन करण्यात मलाही नक्कीच आनंद मिळेल. असो, आता तुला जे हवे ते सांगतो, नीट ऐक. अर्जुना तू परिससी, परिसोनी अनुष्ठिसी, तरी आम्हासीची वाणी कायसी सांगावयाची. वत्सा, तू जर खरोखरच तो मार्ग जाणून घेणार असशील, त्याप्रमाणे आचरण करणार असशील तर ते ज्ञान तुला मुक्तपणे देण्यात मी तरी कमतरता का करावी, असे श्रीकृष्ण म्हणाले. आधीच चित्त मायेचे, वरी मिष जाहले पढियंतयाचे, आता ते अद्भुतपण स्नेहाचे, कवण जाणे. जो भाग सांगताना ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, इथे मला त्या दोघांच्या मध्ये माता आणि बालकाचा भाव दिसतो. मातेचे चित्त आणि आवडत्या प्रिय बालकाचे निमित्त झाले तर तिला मातृप्रेमाचा स्नेहपूर का येणार नाही? त्या नात्यातल्या प्रेमाला कसे आणि कोणत्या शब्दात व्यक्त करावे?
ते म्हणू कारुण्यरसाची वृष्टी, की नवया स्नेहाची सृष्टी, हे असोने निजे दृष्टी हरीची वाणू. ज्ञानदेव पुढे म्हणतात की हे कृष्णाच्या मनातले अर्जुनावरचे पाझरलेले प्रेम म्हणू का त्याच्यासाठी कृष्णाने उभी केलेली ही स्नेहसृष्टी म्हणू, मला तर काहीच नेमके कळेनासे झाले आहे. जे अमृताची ओतली, की प्रेमची पिऊन मातली, म्हणोनी अर्जुन मोहे गुंतली निघोनेने. श्रीहरीची ती दृष्टी अमृताच्या मुशीत ओतली किंवा प्रेम पिऊन संतुष्ट झाली, ती अर्जुनाच्या स्नेहमोहात इतकी गुंतली की तिला चटकन व्यक्त होता येईना. हे बहु जे जे जल्पिजेल, तेथे कथेसी फाकु होईल, परी ते स्नेहरूपा न येल बोलवरी. श्रीहरीच्या अर्जुनावरील प्रेमावस्थेबद्दल बोलावे तितके कमीच पडेल. त्या उभयंत्यांच्या स्नेहाचे वर्णन करण्यास शब्द कमी पडतील. म्हणोनी विसुरा काय येणे, तो ईश्वरू आकळावा कवणे, जो आपुले मान नेणे आपणची. पुढे ते असेसुद्धा म्हणतात की खरोखरच ज्या ईश्वराचे आणि त्याच्या कृपेचे मोजमाप करता येत नाही त्याबद्दल अधिक न बोललेलेच बरे. तरी मागिला ध्वनी आंतु, मज गमला सावियाची मोहितु, जे बलात्कारे असे म्हणतु परीस बापा. पण एकूण सर्व गोष्टींचा विचार करता असे लक्षात येते की श्री कृष्ण परमात्मा हा त्या भक्तराज अर्जुनाच्या मोहात फार गुंतला आहे. म्हणूनच की काय तो अनेक गोष्टी मोठ्या प्रेमाने समजावून सांगतोही आहे आणि ऐक ऐक असा त्याला प्रेमाचा आग्रह करत आहे. अर्जुना जेणे जेणे भेदे तुझे का चित्त बोधे, तैसे तैसे विनोदे निरूपिजेल. भगवान त्याला म्हणतात, अर्जुना, हे बघ, ज्या ज्या प्रकारे तुझ्या मनाला संतोष होणार असेल त्या त्या प्रकारांनी मी हे बोधामृत तुला पाजण्यास तयार आहे. तो काईसया नामयोगु, तयाच्या कवण उपेगु, अथवा अधिकार प्रसंगु कवणा येथ. या योगाला काय म्हणतात, तो कसा आचरायचा, त्याचा उपयोग काय, त्याचे फायदे कोणते, हा सर्व भाग मी तुला सांगतो. तसेच त्यांचा अधिकारी कोण होऊ शकतो ते सुद्धा मी तुला सांगेन.
ऐसे जे जे काही उक्त असे इये ठायी, जे आघवेंची पाही सांगेन आता. या संदर्भातले सर्व निवेदन मी तुला जेवढ्या प्रेमाने सांगेन तेवढ्याच आर्तपणे तू ते श्रवण कर. तू चित्त देऊनी अवधारी, ऐसे म्हणोनी श्रीहरी, बोलिजेल ते पुढारी कथा आहे. असे म्हणून अर्जुनाचे चित्त पुन्हा एकवार आपल्या बाजूस वळवून घेत असताना भगवान त्यास सांगू लागतात. श्रीकृष्ण अर्जुनासी संगू, न सांडोनी सांगेल योगू, तो व्यक्त करू प्रसंगू, म्हणे निवृत्तीदासू. निवृत्तीनाथांचे शिष्य ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की, सुजन मायबाप हो, तोच दोघांमधला स्नेहसंवाद मी आता तुम्हाला पुढील अध्यायात निवेदन करीन. हरि ओम तत्सत. इति श्री ज्ञानदेव विरचिताया भावार्थदीपिकाया कर्मसंन्यासयोगो नाम पंचमोऽध्याय. इथे श्री ज्ञानदेव रचित श्री ज्ञानेश्वरी अर्थात भावार्थ दीपिका या ग्रंथाचा पाचवा अध्याय पूर्ण होतो. जय जय राम कृष्ण हरी.